प्रिय मित्र, आज गुरुवार पंचवीस जुलै आणि आज आपण संत जेम्सचा सण साजरा करीत आहोत. आणि आजच्या दिवशी आपण पाहतो की संत जेम हा प्रभू येशू ख्रिस्ताचा एक अत्यंत धाडशी असा शिष्य होता आणि त्याच वेळेला तो आणि त्याचा भाऊ योहान हे दोघेही एकाच वेळेला प्रभू येशू ख्रिस्ताच्या हाकेला होकार देतात. ते दोघेही मासेमारी होते आणि म्हणून मासे मारणारे लोक जेव्हा समुद्रात जातात तेव्हा आपोआप ते धाडशी बनतात आणि त्यांना धाडस दाखवावंच लागतं. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, आपल्याला ठाऊक आहे की ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्त त्यांना बोलावतो त्यावेळेला ते आपली जाळी नीट करत होते, परंतु बोलावता बरोबर त्याने आपला बाप जब्दी ह्याला त्यांच्या ठिकाणीच त्याने तसंच ठेवलं आणि त्यानंतर ती जाळीही तिथेच टाकून दिली आणि वेळ न लावता ते आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या मागे जाऊन त्याची सेवा करू लागले. प्रिय मित्रांनो, आपल्याला ठाऊक आहे की ज्या वेळेला त्याची आई ही येशूकडे येते आणि येशूला सांगते की एकाला तुझ्या उजवीकडे आणि एकाला डावीकडे असं तू ठेव, तेव्हा तिच्या मनात कदाचित ह्या गोष्टी नसतील की त्यांना पावर, अधिकार किंवा सत्ता पाहिजे, परंतु येशू त्यांच्यावर प्रेम करत होता आणि ते येशूवर प्रेम करत होते आणि येशूसाठी त्याने आपला धंदा व्यवसाय सुरू बंद केलेला होता आणि ते येशूच्या मागे गेले होते. आणि येशू देखील त्यांना निरनिराळ्या वेळेला निरनिराळ्या ठिकाणी नेत होते. हे पाहून तिला वाटलं की खरोखर हा दोघेही प्रभू येशू ख्रिस्ताच्या उजवीकडे आणि डावीकडे असावे. प्रिय मित्रांनो, आपल्याला ठाऊक आहे की तीन वेळेला प्रभू येशू ख्रिस्ताने त्या दोघांना तीन ठिकाणी नेलेलं आहे. पहिल्या प्रथम ज्या वेळेला त्याचं स्वतःचं परिवर्तन होणार होतं त्यावेळेला त्या परिवर्तनाच्या डोंगरावर त्याने जे तीन शिष्य नेले होते त्यापैकी हे दोघे होते, पेत्रासह.
त्याचबरोबर जेव्हा येशू ख्रिस्ताच्या दुःख सहनावेळी जेव्हा ते गेथसेमनी बागेत गेले होते त्यावेळी देखील येशूने ह्या दोघांना आणि पेत्रांना नेलेलं होतं. त्यानंतर आपण पाहतो की येशू अनेकदा त्यांच्या जीवनामध्ये येतो आणि त्यांच्या जीवनामध्ये तो फरक करतो. ह्या अनुषंगाने आपण पाहतो की जेव्हा झायरसच्या मुलीला प्रभू येशू ख्रिस्त जिवंत करतो आणि त्यावेळेला देखील प्रभू येशू ख्रिस्त ह्या तिघांना त्या ठिकाणी एकत्र नेतो. या विविध प्रसंगानुसार असं दिसतं की जेम्स हा अत्यंत महत्त्वाचा माणूस होता आणि येशूवर त्याचा विश्वास होता, परंतु येशूचा त्याच्यावर विश्वास होता. आणि म्हणून येशूची इच्छा होती केवळ सगळ्या शिष्यांसाठी की त्यांनी कोणत्याही पदासाठी अधिकारासाठी झटू नये, तर नेहमी गोरगरिबांची सेवा करावी, म्हणजे परमेश्वर त्यांना जे पद द्यायचं आहे ते देईल. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, आज आपण संत जेम्सचा सण साजरा करताना हे लक्षात ठेवूया की परमेश्वर त्याच्याद्वारे एक नवं विश्व तयार करतो. आता हा सर्व शिष्यामध्ये पहिला प्रथम आप रक्तसाक्षी बनलेला हा शिष्य आहे. त्याने आपला प्राण सुवार्तेसाठी दिलेला आहे आणि एक आदर्श सगळ्या शिष्यासमोर ठेवलेला आहे आणि म्हणून आपण त्याचं आज विशेष कौतुक करतो.